Kabaddi हा महाराष्ट्रातल्या मातीतला खेळ. बुवा साळवी म्हणजे महाराष्ट्राच्या क्रीडा क्षेत्रातले एक उत्तुंग व्यक्तिमत्व. कबड्डीतील महामेरू. बुवांचा जन्म हा कबड्डीसाठीच झाला होता असे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कबड्डी महर्षी बुवा साळवी यांच्या स्मृत्यर्थ दरवर्षी पंधरा जुलैला महाराष्ट्रात कबड्डी दिन साजरा केला जातो. मुंबई कामगारांची वस्ती असलेल्या कुर्ला चुनाभट्टी हा परिसर कबड्डी, खो खो यासारख्या मैदानी खेळांमध्ये आणि दहीहंडी, नवरात्रोत्सव आदी उत्सव साजरे करण्यात आघाडीवर आहे. अशाच एका कुर्ल्यातील सर्वात जुन्या कबड्डी संघाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया.
ज्ञानेश्वर महादेव कुंभार. मी ambika seva मंडळामधून गेली चाळीस वर्षे खेळलेलो आहे. पूर्वीपासून वस्तीची स्थापना झाल्यापासून कबड्डी संघ चालवत आहे. तेव्हा मुंबई शहर होतं. जेव्हा मुंबई उपनगर झालं तेव्हा मुंबई उपनगरचे पहिले तीन कर्णधार ambika seva मंडळाचे होते आणि तेव्हापासून आत्तापर्यंत अनेक खेळाडू ambika seva मंडळाने घडवलेले आहेत आणि महाराष्ट्रात बहुतेकांना ambika seva mandal ही संस्था माहिती आहे. मी महिंद्रा अँड महिंद्रा संघातून कर्णधारशिप केलेली आहे. मुंबई उपनगर जिल्ह्याचा पहिला संघनायक होतो. मुंबई शहरमधूनसुद्धा आम्ही खेळलेलो आहोत. तेव्हा पुष्कळ संघ असायचे, एक चारशे साडेचारशेच्या वरती संघ असायचे खेळायचे. आणि आता उपनगर जिल्ह्यात पण साडेचारशेच्या वरती संघ आहेत. आणि ambika seva मंडळाचा एक रेकॉर्ड आहे की जेव्हा उपनगर जिल्हा स्थापन झाला तेव्हा सात संघ ambika seva मंडळाचे खेळले होते. नामवंत खेळाडू म्हणजे कुर्ल्यामधून म्हणजे चुंबा चुनाभट्टी एरियामधून जर बघितलं तर संभा भाले, त्याच्यानंतर मधू पाटील, कबड्डीचा बादशाह वसंत सूद, शेखर शेट्टी, त्याच्यानंतर म्हणजे काय खेळाडू आले, तारक रावळ वगैरे नवीन नवीन आले. तसे आमच्या संघात पण भरपूर होते. गुलाब गोळे होते, रामचंद्र कोंडाळकर होते, रामदास दासपती होते. पण आत्ताची पिढी घडवायचं आहे म्हणजे आत्तापर्यंत आम्ही ती घडवत आलेली आहे. अनेक खेळाडू आमचे व्यावसायिक संघातून खेळलेले आहेत, कस्टममधून खेळलेले आहेत, रेल्वेमधून खेळलेले आहेत, पोलीसमधून खेळलेले आहेत, एअर इंडियामधून खेळलेले आहेत. अनेक खेळाडू, नामवंत खेळाडू आम्ही कंपन्यांना दिलेले आहेत. देना बँकमधून खेळलेले आहेत, रिझर्व्ह बँकमधून खेळलेले आहेत. त्यावेळेस कबड्डीमध्ये बुवा साळवींचं लय महत्त्व आहे. बुवा साळवींनी कबड्डीमध्ये कबड्डी जगवली म्हणून ते कबड्डीचा दिन सा साजरा केला जातो बुवा साळवींचा. कबड्डी बाहेर न्यायला पण बुवा साळवींनी जी मेहनत केलेली आहे, ॲक्च्युली जी मेहनत कबड्डीसाठी केलेली आहे, आज कबड्डी दिन त्यांचा साजरा का केला जातो आणि याच्यामागे पूर्ण सपोर्ट होता कबड्डीला, म्हणून आपल्या परदेशात आपण कबड्डी घेऊन जाऊ शकलो. पण तुम्ही आता व्यायामशाळेत बघताय ना, सगळी बक्षीस आहेत ही सगळी कबड्डीमध्ये सगळ्या अंतिम फेरीमध्ये जिंकलेले आहेत. ambika seva मंडळाचे जे जडणघडण झालेले आहेत, त्याच्यामुळे गर्दे मास्तरांचा पण त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे, त्यांना आम्ही गुरु मानतो. तेव्हापासून आमच्याकडे शिस्तीने सगळं चालतं.
किशोर पांडुरंग काटकर, मी मंडळाचा कार्याध्यक्ष आहे. हे नवीन नवीन खेळाडू निर्माण करण्याचा आम्ही उपक्रम राबवत असतो. त्याच्यातून काय काय असं आहे की सगळेच खेळाडू होतात अशातली बाब नाही आहे, पण त्याच्यातून जो चमकेल तो हिराच असतो. अशाप्रमाणे बरेचसे हिरे माझ्या मंडळातून चमकलेले, ह्या गोष्टीचा मला मोठा अभिमान आहे आणि त्याच्यातूनच ही म्हणजे पोरं निर्माण होतात असे. तर त्यावेळेस आम्ही ज्या शिबिराच्या वेळेस आम्ही ज्या बक्षीस समारंभाला चांगले चांगले नाम नामचीन खेळाडू बोलवले होते त्या सांगता समारोपाच्या वेळेस, त्यावेळेस त्यांनीसुद्धा त्याचा गुणगौरव केला की आम्हाला आत्ता कळलं की या मंडळामध्ये एवढे खेळाडू निर्माण होतात, त्याच्या पाठीमागं की ह्यांचे काय उपक्रम असतात आणि हे कसे निर्माण करतात त्याची बोलते शक्कल आम्हाला आज कळलेली आहे यांची.
Dhananjay Dalvi, news eighteen Lokmat, Mumbai.